आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. कुंझर इथं 150 वर्षाची परंपरा असलेला भोवाडे कार्यक्रम संपन्न. चाळीसगाव तालुक्यातील कुंझर येथील महाराणा प्रताप चौकात 150 वर्षाची परंपरा असलेल्या भोवाड्यांचा कार्यक्रम संपन्न झाला असून रामनवमी निमित्त हा कार्यक्रम केला जातो. यात विविध देवदेवता, महापुरुष यांची वेशभूषा करून ऐतिहासिक घटनांवर आधारित नृत्य सादर केले जाते. ग्रामीण भागात होणाऱ्या या कार्यक्रमांमुळे आजपर्यंत अनेक कलावंत निर्माण झाले असून महाराष्ट्रातील काही नामवंत कलावंतांचा यात समावेश आहे. कुंझर इथं 2 दिवस रात्री 9 ते पहाटे 4 वाजेपर्यंत भवाडेचा कार्यक्रम संपन्न होतो. सदर कार्यक्रमाला आजूबाजूच्या गावातील ग्रामस्थ, नातेवाईक मंडळी, गावातील बाहेर गावी नोकरी व्यवसायानिमित्त स्थायिक झालेले या सर्वांची उपस्थिती असते. चाळीसगाव तालुक्यात पूर्वीपासून कुंझर गावानं ही परंपरा चालू ठेवली आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.